आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपामध्ये प्रत्येक घटक पक्षाचा सन्मान राखला जाईल असा शब्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिलाय. मात्र त्याचवेळी भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी चौसष्ट जागांचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे आणि यावरून महायुतीत मात्र वाद होण्याची शक्यता आहे. बघूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
महायुतीत विधानसभेच्या जागावाटपाचा तिढा वाढण्याची शक्यता बळावत चालली आहे. कारण भाजपनं शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी चौसष्ट जागांचा प्रस्ताव दिलाय. मात्र हा प्रस्ताव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेटाळून लावलाय. अजित पवार गटापेक्षा अधिक जागा मिळाव्यात यासाठी शिंदे आग्रही असल्याचं समजतंय. शिवसेना चौसष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस चौसष्ट आणि भाजपला एकशे साठ जागा असा प्रस्ताव आहे. राष्ट्रवादीपेक्षा अधिक जागा मिळाव्यात अशी शिंदेंची मागणी आहे. लोकसभेला महायुतीत शिवसेनेचा स्ट्राईक रेट सर्वाधिक असल्यानं विधानसभेसाठी सन्मानजनक जागा हव्यात. ऐंशी ते शंभर जागांसाठी शिंदेंची शिवसेना आग्रही आहे.
अजून जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय झालेला नाही. आमची त्या संदर्भामध्ये कुठे चर्चा त्या दिवशी झालेली नाही. पण तिन्ही नेते या ठिकाणी बसतायत, उशिरा उशिरापर्यंत त्यांची चर्चा त्या संदर्भात सुरू आहे. अगदी मला असं वाटतं की लवकरच लवकरच हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल.
भाजपची पंचायत तर त्यांच्या एकशे पाच जागा सोडून उरलेल्या पूर्ण जागेवर आहे. म्हणजे जवळपास एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, म्हणजे जर एकशे दोनशे अठ्ठ्याऐंशीमधून एकशे पाच मायनस केले तर जवळपास एकशे ब्याऐंशी जागेवर भाजपची अडचणच आहे.
महायुतीत सीटिंग जागा ज्या पक्षाकडे आहे त्याच पक्षाला ती जागा सुटणार हे सूत्र जवळपास निश्चित झालंय. मात्र यामुळे अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी विरुद्ध लढणाऱ्या भाजपची किमान वीस मतदारसंघांमध्ये पंचाईत होणार आहे. नव्या मित्रास जागा देताना आपल्यांच्या समजुतीसाठी भाजपला कसरत करावी लागेल. कोपरगाव, परळी, उदगीर, अहमदपूर, माजलगाव, अहेरी, मावळ, आष्टी, अकोले, वाई, तुमसर, पुसद, फलटण या मतदारसंघात राष्ट्रवादीचे उमेदवार भाजप विरोधात विजयी झाले. इंदापुरात राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंकडून भाजपचे हर्षवर्धन पाटलांचा तीन हजार शंभर मतांनी पराभव झाला. वडगाव शेरीत राष्ट्रवादीचे सुनील टिंगरेंकडून भाजपच्या जगदीश मुळीक यांचा चार हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी पराभव झाला. कोपरगावमध्ये राष्ट्रवादीचे आशुतोष काळेंकडून भाजपच्या स्नेहलता कोल्हेंचा आठशे बावीस मतांनी पराभव झाला. अर्जुनी मोरगावमध्ये राष्ट्रवादीचे मनोहर चंद्रिकापुरे यांच्याकडून भाजपचे राजकुमार बडोले सातशे अठरा मतांनी पराभूत झाले. उदगीरमध्ये राष्ट्रवादीच्या संजय बनसोडेंकडून भाजपच्या अनिल कांबळेंना पराभव सहन करावा लागला.
अहमदपूरमध्ये राष्ट्रवादीच्या बाबासाहेब पाटलांकडून भाजपच्या विनायक पाटलांचा पराभव झाला. तर माजलगावमध्ये राष्ट्रवादीच्या प्रकाश सोळंकेंनी भाजपच्या रमेश आडसरांचा पराभव केला. मावळमध्ये राष्ट्रवादीच्या सुनील शेळकेंकडून भाजपच्या बाळा भेगडेंचा पराभव झाला. तर आष्टीमध्ये राष्ट्रवादीच्या बाळासाहेब आजबेंकडून भाजपच्या भीमराव धोंडेंचा पराभव झाला. अकोलेत राष्ट्रवादीच्या किरण लहामटे यांच्याकडून भाजपच्या वैभव पिचड यांचा पराभव. वाईमध्ये राष्ट्रवादीच्या मकरंद पाटलांकडून भाजपच्या मदन भोसलेंचा पराभव झाला. पुसदमध्ये राष्ट्रवादीच्या इंद्रनील नाईकांकडून भाजपच्या निलय नाईकांचा पराभव झाला. फलटणमध्ये राष्ट्रवादीच्या दीपक चव्हाणांकडून भाजपच्या दिगंबर आगवणे यांना पराभव सहन करावा लागला. तर तिकडे अहेरीमध्ये राष्ट्रवादीच्या धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडून भाजपच्या अमरीशराव आत्राम यांचा पराभव झाला.
महायुतीमध्ये पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा पवार साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या तिन्ही नेत्यांमध्ये उत्तम समन्वय आहे. महायुतीच्या जागांचं वाटप हे अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल.
भाजपला बासष्ट ते सदुसष्ट जागा मिळतील, अजितदादांच्या पक्षाला सात ते अकरा आणि शिंदे साहेबांचा जो पक्ष आहे त्याला सतरा ते बावीस. त्यांना भीती आता असं वाटायला लागली की लोकसभेत जे झालं, सुपडासाफ झाला महायुतीचा, तसंच आता या इलेक्शन विधानसभेच्या इलेक्शनमध्ये होईल का काय असं आहे.
राज्यात दोन हजार एकोणीस मध्ये भाजप शिवसेना युती विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अशी लढत झाली होती. त्यावेळी वीस मतदारसंघात भाजप विरुद्ध राष्ट्रवादी आमने सामने होते. मात्र दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार भाजपसोबत सत्तेत सहभागी झालेत. त्यामुळे जिथं अजित पवारांचे सिटिंग आमदार आहेत त्यांना उमेदवारी मिळणार आहे. परिणामी भाजप कार्यकर्त्यांची मनं आणि मतं मोठी करण्याचं आव्हान अजित पवारांसमोर असणार आहे. Bureau report, Pudhari news.